आज विकेंड आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत Domino's पिझ्झा सेंटर. आणि मी एकटा नसून आज नारायणी सुद्धा आलेली आहे आणि शीतल सुद्धा आलेली आहे. प्रत्येक विकेंडमध्ये आम्ही आमच्या कामामध्ये बिझी असतो. शीतल तिच्या यूट्यूबमध्ये बिझी असते आणि मी DXNच्या कामामध्ये बिझी असतो.
आज आमच्या मुलीचा हट्ट होता.
आणि शक्यतो आम्ही विकेंडला कुठं जात नाही, पण आज यावं लागलं आहे, ते पण माझ्या मुलीच्या हट्टापायी.
मुलीचा हट्ट.
नाहीतरी Domino's मध्ये मी आज माझं वय 40च्या आसपास असेल आणि फर्स्ट टाइम मी
आपण ऐका ना, ते ऑर्डर नंबर माहिती आहे तुम्हाला काय?
वयाची 40शी आली, आज पहिल्यांदा मी Domino's पिझ्झाची पायरी चढली आहे, तेही नारायणी रुसल्यामुळे. आणि तिला ही कल्पना सुचण्याचं कारण म्हणजे ती यूट्यूबवरती बराच वेळ तिचा ती घालवत असते आणि बऱ्याच गोष्टी ती सर्च करत असते, बघत असते. तिने इथून मागेही बऱ्याच वेळ हट्ट केला होता, पण आम्ही हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे ह्या गोष्टींना आम्ही सहसा प्राधान्य देत नाही, कारण रोजची सवय काकडी, बीट, गाजर खायची, स्पिरुलिना खायची, गॅनोडर्मा मशरूम चहा, कॉफी पिण्याची सवय आम्हाला, लाईव्ह फूड खाण्याची सवय, अशा गोष्टी खरंच आम्हाला सवय नाही आहे. आणि घरात स्ट्रिक्ट वातावरण असल्यामुळे शीतललाही ती सवय नाही आहे, हो ना? कारण DXN मध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे अशा गोष्टींकडे जाण्याचा कधी विचार सुद्धा मनात येत नाही, पण आज यावं लागलं. त्याच्यामुळे नारायणीची ही शेवटची संधी आहे पिझ्झा खाण्याची आणि तिने प्रॉमिस केलेला आहे की मी परत हा हट्ट कधी करणार नाही आणि तोही आम्ही पुरवणार नाही. त्यामुळे ही तिची शेवटची संधी आहे. त्याच्यामुळे एन्जॉय टुडेज नाईट. पहिल्यांदाच पिझ्झा सेंटरमध्ये आल्यामुळे आम्हाला थोडा प्रश्न पडला, थोडं कन्फ्युजन झालं की नेमका पिझ्झा कोणता ऑर्डर करायचा, कारण पहिलीच वेळ आहे, काय प्रोसेस असते हे आम्हाला खरंच काही माहीत नाही. त्याच्यामुळं नारायणालाच आम्ही विचारलं की काय प्रोसेस असते तूच सांग. त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहीत नसल्यामुळे आम्ही शेवटी मागवलं आहे पनीर, ओनियन आणि कॅप्सिकम मीडियम साईज.
बघूया, अनुभव घेऊया. आयुष्यात कधी ना कधी अनुभव हा घ्यायचाच होता, तो आज दिवस उगवला विकेंडच्या मार्फत. शीतल पण कन्फ्यूज आहे, कारण तिची ही पहिलीच वेळ आहे. आता आमच्या लग्नाला झाली आहे 10 वर्ष आणि 10 वर्षातही आम्ही कधी Domino'sची आम्ही पायरी कधी चढली नाही, त्यामुळे तीही कन्फ्यूज आहे. ऑर्डर तर दिलेली आहे, बघूया आता कसा आहे तो पिझ्झा. आलेला आहे आमचा पिझ्झा. फर्स्ट टाइम 40 वर्षामध्ये हा पहिला एक्सपिरियन्स आहे. बघूया कशी टेस्ट आहे. नारायणी खूपच एक्साइट आहे. आणि हा आहे आमचा पिझ्झा. नारायणीने स्टार्ट केलेला आहे त्याच्यावरती सॉस टाकणं. शीतलचाही पहिलाच एक्सपिरियन्स आहे. तर हा होता आमचा छोटासा मजेदार पिझ्झा खाण्याचा अनुभव, चीझी आणि थोडा मजेदार. कोणतीही गोष्ट करत असताना ती गोष्ट मर्यादेतच ठेवा, कारण हेल्थ ही आपली पहिली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे याची सवय लागणं सुद्धा हेल्थसाठी योग्य नाही. त्याच्यामुळे आयुष्यात आल्यानंतर काही छोट्या छोट्या गोष्टी करायला पाहिजे. ही एक छोटी गोष्ट आपल्याला खूप मोठा आनंद देऊन जाते. हा आमचा छोटासा ब्लॉग होता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.